Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गुजरात राज्यातील डांग जिल्ह्यातील कनसरागड दरबार सावऱ्यामाळ येथे अकरा व बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सालाबादाप्रमाणे आदिवासी कुलदैवत यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या यात्रेत आदिवासी परंपरा, श्रद्धा आणि सांस्कृतिक वारशाचा उत्सव साजरा करण्यात आला. यात्रेच्या दरम्यान पारंपरिक तळी गाणार आणि पावरी नृत्य सादर करून आदिवासी लोकसंस्कृतीचा गौरव केला गेला. यात्रेत गुजरात आणि महाराष्ट्र राज्यातील हजारो आदिवासी बांधवांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा, सटाणा, कळवण, दिंडोरी तालुक्यांसह धुळे जिल्ह्यातील साक्री, पिंपळनेर, वारसा, कुडाशी, सेंदवड तसेच नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर, धडगाव, शहादा भागातील बांधवांनी दर्शनासाठी कनसरागडावर हजेरी लावली. यात्रेच्या ठिकाणी आदिवासी बांधव आपल्या कुलदैवताच्या चरणी नतमस्तक होऊन सुख, शांती, भरभराटी आणि आरोग्याची प्रार्थना करताना दिसले. पारंपरिक पोशाख परिधान केलेल्या भाविकांनी यात्रा परिसरात एक सांस्कृतिक वातावरण तयार केले होते. कनसरागड हा आदिवासी समाजासाठी श्रद्धेचे महत्त्वाचे केंद्र असून येथे दरवर्षी होणारी यात्रा आदिवासी परंपरा आणि संस्कृतीचे दर्शन घडवते. भाविक आपल्या कुलदेवतेला नवस फेडण्यासाठी आणि आगामी वर्षातील आशीर्वादासाठी येथे गर्दी करतात. यात्रेत सादर करण्यात आलेले तळी गाणार आणि पावरी नृत्य हे आदिवासी संस्कृतीचे महत्त्वाचे घटक असून त्यामध्ये उत्साह आणि एकजूट प्रकट होते. परंपरागत वाद्याचा ताल आणि सामूहिक नृत्याच्या सादरीकरणाने यात्रेला विशेष रंगत आणली. संपूर्ण यात्रेचे संयोजन सुरळीतपणे पार पडले. परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आणि भाविकांच्या सोयीसाठी स्थानिक प्रशासनाने योग्य व्यवस्था केली होती. आदिवासी समाजाच्या एकते एकात्मतेचा आणि श्रद्धेचा उत्सव म्हणून कनसरागड यात्रा ओळखली जाते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश आडस, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.